हे पहा किती सुंदर आंबे आलेले आहेत आणि हे माझ्या गार्डनमध्ये लावलेले झाड आहे. एका कुईपासून हे मी झाड लावलेले होते आणि ते पहा किती छान आलेले आहे आणि त्याला बरोबर चौथ्या वर्षी आंबे आलेले आहेत. हे पहा, हे चौथ्या वर्षी आंबे आलेले आहेत आणि आता त्या आंब्यापासून सुरुवातीला कैरीची चटणी केली, काही साखर आंबा केला आणि आता हे पहा, हे आता राहिलेले आहेत काही वीस बावीस आंबे आहेत आणि हे वीस बावीस आंबे मी तसेच ठेवलेले होते आणि आता ह्या आंब्याला पहाड लागलेला आहे. हे पहा, आणि आता हे पहाड लागलेला आंब्या आंबा आता मी उतरून घेत आहे. हे पहा, हे पहिल्या सुरुवातीला मी अडकेत्याने कट केले, कारण चीक निघणार नाही यासाठी मी अडकित्याने कट करीत होते, पण त्याचा काही फायदा झाला नाही. अडकित्यावर चिकाच्या खालच्या दांडा दांड्यापासूनच आंबा तुटला गेला, त्यामुळे हे आता असेच आंबे तोडीत आहे. याचा खूप चीक गळत आहे आणि हा जर चीक आपल्या शरीरावर पडला तर जखम होते, यासाठी चीक आपल्या अंगावर शरीरावर पडू द्यायचा नाही आणि असे आंबे तोडून घेत आहे, कारण हे माझ्या हाताला येतील अशाच उंचीवर आंबे आलेले आहेत आणि हे वीस बावीसच आंबे आलेले आहेत. त्यातील काही आंब्याची चटणी केली, काहीचे लोणचे घातले एक दोन आंब्याचे आणि आता पहाड लागलेले आंबे हे आता तोडून मी पिकत घालणार आहे. आणि हे माझे कुईपासून तयार केलेला आंबा हा सक्सेस झालेला आहे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe please.